Paramahansa Yoganandaji म्हणतात, जो व्यक्ती स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवतो तोच खरा शक्तिशाली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला जीवनात यश, आरोग्य आणि शांती हवी असेल तर आज हे शेवटपर्यंत ऐका. परमहंस योगानंदजी म्हणतात, स्वतःच्या मनावर विजय मिळवला म्हणजे सगळ्या जगावर विजय मिळाला. आणि खरंच, तुम्ही कितीही बाहेरचं बदलण्याचा प्रयत्न करा, पण मन शांत नसेल तर आयुष्य कधीच समाधानी होणार नाही. आज आपण बोलणार आहोत अशा अकरा अमूल्य गोष्टींबद्दल ज्या शांत मनामुळे तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकतात. मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाला काही ना काही अडचणी येतात. पैशाचं टेन्शन, नात्यातली तणाव, आरोग्याचं संकट, समाजाचं दडपण. आणि या सगळ्याचा मुळात एकच उपाय आहे, तो म्हणजे स्वतःचं मन शांत ठेवणं. जर मन शांत असेल तर तुम्ही कोणत्याही कठीण परिस्थितीला सामोरं जाऊ शकता, यशस्वी होऊ शकता आणि आयुष्य सुंदर जगू शकता. चला पाहूया हे अकरा फायदे कोणते आहेत. पहिला फायदा, मानसिक स्पष्टता वाढते. जेव्हा तुमचं मन शांत असतं तेव्हा विचार पारदर्शक होतात. गोंधळ, संभ्रम, घाई या सगळ्याला तुम्ही थांबवू शकता. कोणताही निर्णय घेणं सोपं होतं. चुकीचे निर्णय टाळले जातात आणि यशाकडे तुमची वाट सरळ जाते. दुसरा फायदा, तणाव आणि चिंता कमी होते. अनेकांना झोप लागत नाही, डोकं दुखतं, विचार थांबत नाहीत. पण जेव्हा मन शांत असतं तेव्हा तणाव पळून जातो आणि मनाला स्थैर्य येतं. तिसरा फायदा, आरोग्य सुधारतं. शरीर आणि मन यांचा खूप जवळचा संबंध आहे. मन अस्थिर असेल, ताण असेल तर रक्तदाब वाढतो, हृदय थकतो, पचन बिघडतं. पण मन शांत असलं की शरीरावर त्याचा सकारात्मक परिणाम होतो, आरोग्य टिकून राहतं. चौथा फायदा, आत्मविश्वास प्रचंड वाढतो. गोंधळलेल्या मनाने निर्णय घेताना घबराट होते, पण शांत मनाने विचार करता येतो, योग्य निर्णय घेता येतो, त्यामुळे आत्मविश्वास नैसर्गिकरित्या वाढतो. पाचवा फायदा, आध्यात्मिक प्रगती होते. ध्यान, प्रार्थना, साधना यासाठी मनाचं स्थैर्य आवश्यक आहे. जर मन सतत उडत असेल, विचार थांबत नसतील तर ध्यान खोल जात नाही. पण शांत मन ध्यानात खोल घेऊन जातं आणि त्यातून आत्मिक आनंद मिळतो. सहावा फायदा, नातेसंबंध सुधारतात. अहंकार, राग, कुरकुर, वाद हे सगळं अस्थिर मनातूनच येतं. पण ज्याचं मन शांत आहे त्याला दुसऱ्याला दुखवायचं नसतं, वाद टाळायचे असतात. त्यामुळे घरात, कुटुंबात, मित्रांमध्ये आणि समाजात प्रेम आणि समजूत वाढते. सातवा फायदा, संकटांमध्ये स्थैर्य राहतं. जीवनात संकट येणारच, पण त्याला घाबरून चालत नाही. शांत मन असलं तर त्या परिस्थितीकडे तुम्ही योग्य नजरेने पाहता, घाई न करता विचार करता, त्यामुळे संकट हाताळणं सोपं होतं. आठवा फायदा, योग्य संधी ओळखता येतात.
अनेक लोक संधी समोर असूनही गोंधळात त्या गमावतात. पण शांत मन असलेल्या व्यक्तीला समजतं कोणती संधी पकडायची, कधी पाऊल उचलायचं. त्यामुळे यशाच्या वाटचालीत अडथळे राहत नाहीत. नववा फायदा, नकारात्मकता दूर राहते. आजकाल नकारात्मक लोक, चुकीच्या गोष्टी, सोशल मीडियावर वाईट बातम्या सतत आपल्या आजूबाजूला असतात. पण शांत मन असलेल्या व्यक्तीला हे काहीही विचलित करू शकत नाही. तो स्वतःवर आणि स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करतो. दहावा फायदा, चांगली झोप लागते. अस्थिर मनामुळे अनेकांना झोप लागत नाही, विचार थांबत नाहीत, शरीर थकलेलं राहतं. पण जेव्हा मन शांत असतं तेव्हा झोप खोल लागते, शरीर ताजेतवानं राहतं आणि दिवसभर उत्साह टिकतो. अकरावा फायदा, आत्मा जागृत होतो. जेव्हा मन पूर्ण शांत होतं तेव्हा जीवनाचं अंतिम सत्य समजतं. आपण कोण आहोत, का आलो आहोत, आपल्याला काय साध्य करायचं आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हळूहळू स्पष्ट होतात. हे सगळं ऐकून तुम्हाला वाटत असेल, हे शक्य तरी आहे का? तर हो मित्रांनो, हे शक्य आहे. परमहंस योगानंदजींनी सांगितलं आहे, मन शांत ठेवण्यासाठी तुम्हाला दररोजचा सराव करावा लागेल. त्यासाठी फार मोठं काही करायचं नाही. रोज सकाळी फक्त पाच मिनिटं डोळे बंद करा, खोल श्वास घ्या आणि स्वतःला ठामपणे म्हणा, माझं मन शांत आहे, कोणतीही परिस्थिती मला अस्थिर करू शकत नाही, मी यशस्वी होणारच. या छोट्या उपायाचा परिणाम मोठा आहे. काही दिवसांतच तुम्हाला जाणवेल, विचार स्थिर झाले आहेत, तणाव कमी झालाय, शरीर ताजेतवानं वाटतंय, लोक तुमच्याकडे आकर्षित होतात आणि तुमचं आत्मभान प्रबळ होतं. मित्रांनो, जगावर विजय मिळवायचा असेल तर सर्वात आधी स्वतःच्या मनावर विजय मिळवा. मन शांत ठेवा, विचार पॉझिटिव्ह ठेवा आणि यश, आरोग्य, आनंद, प्रेम, समाधान सगळं तुमच्या पायाशी असेल. आजपासून सुरुवात करा, स्वतःच्या मनावर काम करा, कारण शांत मनच खऱ्या अर्थाने यशाचं आणि आनंदाचं द्वार उघडतं. आणि मित्रांनो, हे अमूल्य ज्ञान शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. अशाच जीवन बदलणाऱ्या गोष्टी, मार्गदर्शन आणि परमहंस योगानंदजींचं अद्भुत विचार ऐकण्यासाठी नक्की जोडलेले राहा, कारण पुढच्या भागात आणखी मोठं रहस्य उलगडणार आहे जे तुमचं संपूर्ण जीवन बदलू शकतं. मन शांत ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि यश तुमचं होणारच.